मी व्यंकट पनाळे, Lokadhikar न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. येडशीच्या लोकनियुक्त सरपंच सौ सोनिया प्रशांत पवार यांच्या दिशा फाउंडेशनची मनोरंजक सदाबहार मंगळागौर. दिशा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत हरिश्चंद्र पवार आणि येडशीच्या लोकनियुक्त सरपंच सौभाग्यवती सोनिया प्रशांत पवार यांनी दिशा फाउंडेशनच्या वतीने मंगळागौर 2025चे आयोजन केले होते. हा कार्यक्रम 27 जुलै ते 30 जुलै 2025 असे 4 दिवस घेण्यात आला आहे. मागील 4 वर्षापासून दिशा फाउंडेशन हा कार्यक्रम घेत आहे. या कार्यक्रमामध्ये लहान मुली, युवती, महिला, वयोवृद्ध महिलांनी देखील सहभाग घेतलेला आहे. या कार्यक्रमामध्ये महिलासाठी विविध प्रकारचे खेळ आणि वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये फेरधरणे, झिम्मा, फुगडी, खो खो, सूप खेळणे, नाट्य, नृत्य, भारुडं, गायन, उखाणे, एकपात्री नाटक, महिलांची संगीत खुर्ची, 7 वर्षाखालील मुलींची संगीत खुर्ची आणि घागर घुमुदे असे वेगवेगळे पारंपरिक खेळ घेण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर महिला सशक्तीकरण व महिला सबलीकरणाला अनुसरून स्त्री भ्रूण हत्या या विषयावर केलेली नाटिका अत्यंत प्रभावशाली ठरली.
गावरे नाविका रे वारा रे, डौलान हाक जरा आज नाव रे, नाविका रे वारा रे, नाविका रे वारा.
स्त्रींचे आरोग्य हे संपूर्ण घराचे आरोग्य असते, म्हणूनच घरची स्त्री ही आनंदी राहायला पाहिजे या उद्देशाने वर्षातील किमान 4 दिवस तिला मनसोक्त जगता यावं या उद्देशासाठीच दिशा फाउंडेशनद्वारे हा कार्यक्रम आयोजित केला जात आहे. आणि यापुढेही गावातील माता भगिनीसाठी मंगळागौर हा कार्यक्रम आणखी उत्कृष्ट पद्धतीने करण्याचा प्रयत्न करू असे मत येडशीच्या सरपंच सौभाग्यवती सोनिया प्रशांत पवार यांनी व्यक्त केले.
बापाची लेक लाडकी बहुरूप सुंदर गावरे नाविका रे वारा वाहे रे, डौलान हाक जरा आज नावरे, नाविका रे वारा वाहे रे, नाविका रे वारा.
दीपावली आली काळून काळा साजणे बाई, अग या दीपावळीचा दिवा.
सगळ्या मुली आतमध्ये या. सगळ्या मुली फेराच्या आतमध्ये या. सगळ्या मुली, छोट्या मोठ्या सगळ्या मुली आतमध्ये या. गोल करा पटकन, एका मिनिटाच्या आत मोठा गोल करायचा आहे. पटकन पटकन. झालं का?
बाकीचे सगळे साईडला व्हा, जरा दिसू द्या कोण फर्स्ट आहे, कोण सेकंड आहे, कोण थर्ड आहे. हा, स्नेहल रेवती तुम्ही पण या माझ्याकडे, या माझ्याकडे तुम्ही. स्नेहल रेवती पण माझ्याकडे या. फर्स्ट सेकंड थर्ड कोण आहे जाऊया. तिथं थोडंसं मध्ये जावा, मी माईक आणते तुमच्याकडे. फोटो प्लीज अनाऊन्स करते. फर्स्ट सेकंड थर्ड, थर्ड कोण आहे?
माझ्यावर क्लॅरिटी दाखवू नको तू. लवकर.
पूर्ण नाव सांगा.
हम्म.
2 सेकंद. हा हा थांबा 2 एक सेकंद. थोडं साईडला का फर्स्ट सेकंड थर्ड होती सुद्धा, बाकीचे सगळे नंतर दिसतात, तुम्ही नंतर क्लिअर करू शकता, काही प्रॉब्लेम. फक्त 2 मिनिटासाठी फक्त थोडं साईडला या. त्या सगळ्या एकत्र येऊ द्या. सरपंच मॅडम, उपसरपंच मॅडम आणि सस्ते मॅडम अशा तिघी पण आहेत आणि फर्स्ट सेकंड थर्ड पण आहेत. आपण थर्ड पासून अनाऊन्स करतोय, सेकंड नंतर फर्स्ट नंतर. ठीक आहे. थर्ड कोण आहे सांगा, पूर्ण नाव सांगा.
ज्ञानेश्वरी वैभव अनपट.
त्यांच्यासाठी काय वाजा सगळेजण? त्या थर्ड आहे. ठीक आहे. सेकंड
अश्विनी विजय पवार.
त्या द्वितीय क्रमांक म्हणजे सेकंड आहे त्या संगीत खुर्चीमध्ये सेकंड. ठीक आहे. आता फर्स्ट नंबर.
दिवाणे संध्या दत्तात्रय, फर्स्ट नंबर.
ठीक आहे. शेअर करा सगळ्यांसाठी, सगळ्यांसाठी काय वाजवा. छान वाटलं का सगळ्यांना संगीत खुर्ची घेऊन? सगळ्यांचे फोटो काढायचे तर फोटो.
शाबास शाबास, very good very good.
Arvi Ravi Pawar.
Arvi Ravi Pawar हिचा द्वितीय क्रमांक आहे. आरवी रवी पवार हिचा द्वितीय क्रमांक आहे. आणि आता पहिला नंबर
अमिता प्रशांत पवार.
अमिता प्रशांत पवार हिचा पहिला नंबर आहे. फर्स्ट, सेकंड, थर्ड सगळे आलेले आहेत. सगळ्यांना फक्त टाळ्या वाजवून अभिनंदन करा, बस ठीक आहे.
एवढं प्रेम कशाला प्रशांतरावांच्या गुणाला.
प्रशांतरावाला दम लागेल, थांब जरा.
ताजमहल बनवायला कारागर होते कुशल, सुजितरावांचं नाव घेते सरपंच मॅडमसाठी स्पेशल.
आम्ही कुठे जायचं मग? मग सरपंच मॅडमचं स्पेशल म्हणजे काय आम्हाला जावं लागेल कुठं तर. हा घ्या, डबल घ्या, उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, घ्या.
गळ्यात मंगळसूत्र हातात जोडलं, प्रशांतरावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं.
नाग नागिन घेते विसावा, आबासाहेब पाटलांच्या नावाला आग्रह नसावा. किती आग्रह केलाय पण तुला, त्याच्यानंतर नाव घेतले. सरपंच मॅडम.
सोन्याच्या वाटीत चांदीच्या, सोन्याच्या वाटीत साखरेच्या गाठी, सोन्याच्या वाटीत साखरेच्या गाठी, डॉक्टर प्रशांत पवारांचं नाव घेते सात जन्मासाठी.
कोण घेणार आहे? घेणार आहे पुन्हा उखाणा घ्यायचा आहे.
मग व्हिडिओ मोबाईल मध्ये घ्यायचं होतं, पण लक्षातच नाही माझ्या.
सात समुद्रापलीकडे राधाकृष्णाचा खेळ, साता समुद्रापलीकडे राधाकृष्णाचा खेळ. डॉक्टर प्रशांत पवारांचं नाव घेते संध्याकाळची वेळ, मंगळागौरीची वेळ.
लिंबाच्या झाडाची थंडगार सावली, लिंबाच्या झाडाची थंडगार सावली, रुपेश रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
नाही नाही मॅडम, तिथंच राहू द्या उजेड.
बस थांब जरा एक मिनिट.
हा हो, कोणाची स्पर्धा पाहिजे.
काळी चिपकी कंबोऱ्याची आत भाजी लिंबोऱ्याची, काळी चिपकी कंबोऱ्याची आत भाजी लिंबोऱ्याची, हिंग मिळाली टकोऱ्याची, कुंकली ती भारदरी आरशात आरसा होता परसात, परसात होती केळी, केळी लागल्या तीन फण्या, तीन फणीची बांधली माडी, माडीवर बांधली तुळस, तुळशीच्या गळ्यात तीन चांदीचं मणी, तुळशीला लागतं गंगेचं पाणी, सचिन पाटील दिसतात अल्लू अर्जुनवाणी.
तुला सगळे साऊथचेच दिसत आहेत, आपल्याकडे काय कमी आहेत का?
साडी पैठणी केला मोत्याचा साज, साडी पैठणी केला मोत्याचा साज. संकेतराव सांगा ना कशी दिसते मी आज? शिंगोग सोडितो तुझा तुझा कृष्ण कन्हैया माझी छेड काढितो.
माझ्या
तुझा कृष्ण कन्हैया माझी छेड काढितो.
मॅडम कुठं आहे? सर बाजूला.
यशोदा सांगे गवळणीला.
माऊलीच्या पादुका प्रेमाने पाहू.
वनवासाला कैकईच्या पायी.
घरचा केला कधी धंदा, मला येऊन जणी सांगा.
ए मुकुंद, मुकुंद बाजूले.
हळू बसा, हळू.
हिरवी हिरवी पानं, माझ्या गा तुळशीची हिरवी हिरवी पानं,
श्रीकृष्णाला त्याची आवडच छान.
मी माहेर जातो आता. मी कुठं अध्यक्ष उपाध्यक्ष बघू द्या.
श्रीकृष्णाला
धरुणी ग हात माझा, धरुणी ग हात माझा. कृष्ण सावळा माझी छेड काढितो,
तुझा कृष्ण सावळा माझी छेड काढितो.
सर बाजूला,
सावळा माझी छेड काढितो,
तुझा कृष्ण सावळा माझी छेड काढितो.
सर बाजूला.
गवळण सांग यशोदा सांग. दारात होतात गोंधळ, जमा होते गल्ली. सचिन पाटील म्हणजे पुष्प, मी त्यांची श्रीवल्ली.
थांबा, एक नाव घेते ताई.
सासर माहेरच्या हिंदोल्यावर हेलकावे घेते मन, शंकररावांची कीर्ती हेच माझे धन.
कोण घेणार आहे? आणखीन घेणार आहे का? उत्सुक प्रतिसाद कोणाचा आहे का? आहे का बाई? या या या. आमच्या बाळाचं नाव
सागोरी टेबलावर रुपये टाकते बंदा, अमोल पाटलाचं नाव घेते आवडतं नंदा.
आहे संगीत खुर्चीमध्ये सगळ्यांनी टाळ्या वाजवा तिच्यासाठी. ओके. सगळे
प्रियंका श्रीकांत क्षीरसागर, सेकंड नंबर आला.
प्रियंका श्रीकांत क्षीरसागर सेकंड नंबर आहे. त्याच्यासाठी सगळे टाळ्या वाजवा. आता फर्स्ट नंबर
आर्या रुपेश पवार.
आर्या रुपेश पवार हिचा प्रथम क्रमांक आलेला आहे संगीत खुर्चीमध्ये. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. Okay, thank you. तुमचा एक फोटो घ्या.
सरक सरक सरक, आडव येऊ नको माझ्या, माझ्या आडव येऊ नको. माग सरका आजी थोडं, या इकडे लवकर. अ चला इकडे पुढं.
माझी ग
रानात वनात जागा देते तुला माझ्या अंगणात. कुणी पाहिला का वनवासी राम माझा, कुणी पाहिला का? वनवासी राम सांगा कुणी पाहिला का? वनवासी राम सांगा कुणी पाहिला का?
सरक मुकुंद थोडं. हम्म.
मधी चाले हनुमंत, काळा निळा जांबुवंत.
सोलापूर जिल्ह्यात बार्शी माझं गाव. गावात बांधली म्हाडी, म्हाडीला लावली साडी, साडीला लावला चाप, पाळासाहेब धुमाळ माझा बाप. पाळण्यात पडली जाई, जयश्री माझी आई. पाण्यात आले गवळणी, समध्यानंदा माझ्या मावळणी. दत्तराव हे माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती.
सुंदर सुंदर सुंदर. थांबा एक.
आला आला वाघ खातोय काय, संकेतरावांचं नाव घ्यायला भीतोय काय?
हीरे में हीरा हो तो उसे कहते कोहिनूर, हीरे में हीरा हो तो उसे कहते कोहिनूर. सचिन पाटील लिखते प्रियंका के चेहरे पे आता है नूर.
प्रियंका तुझं नाव आहे का? नूर कुणाच्या चेहऱ्यावर ते बघावं लागेल ना. बर, नाव घेणार आहे का ते?
हा, बोल की. हा, आता कसं काय रे, कोणाला बोलत?
हा, घेणार आहेत का नाव? सरपंच मॅडम नाव घेणार आहेत?
हम्म.
बरं, त्यांच्या ननंदबाई गेले. हा.
हा, व्हिडिओ कॉल कर. व्हिडिओ कॉल कर. कर चालू मग तू कर.
होतं तुम्ही माझा जीव घेणार म्हणून. बाबा तुम्ही असं का करता? आई आई असं का करते ग आई? नको ना ग औषध घेऊ. बाबा मी पाहिले तुम्हाला गर्भामध्येच, मी पाहिले गर्भातूनच तुम्हाला. तुम्ही मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेला होतात बाबा, तुम्ही मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेला होता, तिथं खूप मोठ्या मशिनरी होत्या आणि खूप छान होतं. तेव्हा तिथे मी तुम्हाला सुंदर सुंदर दिसले असेल ना बाबा? दिसले नाही का बाबा? बाबा मी तुमचीच लेक आहे.
सोन्याच्या वाटीत साखरेच्या गाठी, सोन्याच्या वाटीत साखरेच्या गाठी. डॉक्टर प्रशांत पवारांचं नाव घेते 7 जन्मासाठी.
या कार्यक्रमात गावातील बहुसंख्य महिलांनी सहभाग घेतला व कार्यक्रमाचा भरभरून आनंद घेतला आणि कार्यक्रमाला उपस्थित सर्व महिलांनी सरपंच सौभाग्यवती सोनिया पवार यांना अत्यंत चांगला आणि सुंदर कार्यक्रम घेतल्याबद्दल मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि धन्यवादही दिले आहेत. Lokadhikar news, Yedshi, Dharashiv.